पूजा खेडकर प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. सुरुवात झाली ती पूजा खेडकरच्या दादागिरीपासून. त्यानंतर हे प्रकरण चिघळत गेलं आणि ते पोहोचलं ते थेट तिच्या परीक्षा देण्याच्या वर्षात. खोटं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट बनवून घेऊन तिने स्पर्धा परीक्षेत स्वतःची वर्णी लावली, असा आरोप तिच्यावर UPSC लावला आहे. त्यातच तिच्या आई बाबांचीही काही प्रकरणं समोर आली. तिची आई मनोरमा खेडकर हिच्यावर पोलिसांना आणि गावकऱ्यांना पिस्तूल दाखवून धमकी दिल्याचं प्रकरण गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्यानंतर त्यांना अटक सुद्धा झाली. चौकशीत मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांचा घटस्फोट झाला असल्याने आता पूजा तिच्या वडिलांबरोबर राहत नसल्याचं तिने स्वतःच सांगितलं होतं. त्यातच आता दिलीप खेडकर यांनी नाव बदलून बारामतीत जमीन विकत घेतल्याचं समोर आलंय. या सगळ्या प्रकरणानंतरही पूजा मात्र आता not reachable झाली आहे. काय आहे त्याचं कारण? का होतात पूजावर एवढे सारे आरोप? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पूजा खेडकर या I A S अधिकाऱ्याची अरेरावी काही दिवसांपूर्वी उघड झाली होती. त्यात त्या ट्रेनी म्हणून पुण्यातील जिल्हाधिकारी पदावर येणार होत्या. पण त्याआधीच पूजा खेडकर यांनी त्यांच्या खासगी ऑडी गाडीला लाल निळा दिवा लावून घेतला. पूजा खेडकर यांचे वरिष्ठ मुंबईत आल्यानंतर पूजा खेडकर यांनी त्यांच्या वरिष्ठांचं चेंबर बळकावलं आणि तिथे स्वतःच्या नावाची पाटी सुद्धा लावली. तसंच वरिष्ठांच्या चेंबरमध्ये असलेलं सामान बाहेर काढलं आणि तिथे आपलं सामान नेऊन ठेवलं. पुण्यात नियुक्त होण्याआधीच व्हॉट्सअप मेसेजद्वारे निवासी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्यासाठी स्वतंत्र आसन व्यवस्था, कार, निवासस्थान आणि शिपाई या संबंधीची मागणी वारंवार त्या करत होत्या. आता इथपर्यंतच हे प्रकरण आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. पण पूजा खेडकर यांचा अतिशहानपणा त्यांना चांगलाच नडलाय. त्यांची खोलवर चौकशी करण्यात आली आणि त्यांनी खोटं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट बनवून परीक्षेदरम्यान UPSC ला फसवल्याचं समोर आलं. खोटा पत्ता आणि बनावट रेशन कार्ड वापरून त्यांनी अपंगत्व प्रमाणपत्र मिळवलं. खेडकर यांनी यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये प्लॉट नंबर त्रेपन्न, देहू आळंदी, तळवडे हा पत्ता सादर केला आणि ते पिंपरी चिंचवडमधील त्यांचे निवासस्थान असल्याचा दावा केला. मात्र आता हा पत्ता रहिवासी मालमत्ता नसून बंद पडलेल्या थर्मोवेरोटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा असल्याचं उघड झालं आणि पूजा खेडकर या चांगल्याच अडकल्या आहेत. या कंपनीच्या पत्त्याचा वापर करून बनावट रेशन कार्ड तयार केल्याचं कागदपत्रावरून दिसून येते. त्याचा वापर खेडकर यांनी लोकोमोटर अपंगत्वाचा दावा अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी केला. चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी जारी करण्यात आलेल्या प्रमाणपत्रात तिला गुडघ्यात साठ टक्के अपंगत्व असल्याचं नमूद करण्यात आलंय. याशिवाय त्याच थर्मोवेरोटो कंपनीच्या नावावर ऑडी कारची नोंदणी करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या कर संकलन विभागानुसार या कंपनीवर गेल्या तीन वर्षांपासून दोन पूर्णांक सात लाख रुपये थकीत आहेत. आता हे तिने केलं कसं? तर त्यासाठी तिने आधी यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये ऑनलाईन अर्ज केला. इथे रुग्णालयाने त्यांना डाव्या गुडघ्यात लिगामेंट टेअर असल्याचं दाखवलं. यातूनच त्यांची ऑनलाईन I D तयार झाली. यामुळे पूजा खेडकर UPSC च्या मल्टिपल डिसॅबिलिटीसाठी पात्र ठरल्या. त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर केंद्र सरकारच्या दिव्यांग मंत्रालयाने पूजा खेडकर यांना प्रमाणपत्र दिलं.
याच प्रमाणपत्राच्या आधारावर पूजा खेडकर यांनी UPSC ची परीक्षा दिली आणि त्या पास झाल्या. पुणे जिल्ह्यात परीक्षा वीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी राहिलेल्या पूजा खेडकर यांच्या बाबत एकामागून एक अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. सुरुवातीला दिव्यांग असल्याचं सर्टिफिकेट दाखवून UPSCच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर तब्बल सहा वेळा मेडिकल टेस्टला त्या गैरहजर राहिल्या आणि मग त्यांनी वारेमाप संपत्ती असताना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर केलं होतं असंही म्हटलं जातंय. यामुळे आता UPSC ने पूजा खेडकर यांच्यावर फसवणुकीचा आरोप केलाय. याच आरोपावरून राज्य सरकारकडून त्यांचं प्रशिक्षण स्थगित करण्यात आलं होतं आणि केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC कडून फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पूजा खेडकर यांना अटक होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. पण आता त्या स्वतःच UPSC आणि पोलीस रडारवरून गायब झाल्याचं दिसून येतंय. पूजा खेडकर यांची वाशिम येथे बदली झाल्यानंतर पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर दिवसे यांनी पोलिसांकडे तक्रार देखील केली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी खेडकर यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी आतापर्यंत तीन वेळा समन्स पाठवला आहे, पण त्या एकदाही आल्या नाहीत. आता त्यांचा नंबरच not reachable लागतोय. त्यांना मसुरी येथील I A S प्रशिक्षणार्थी असणाऱ्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीमध्ये तेवीस जुलैपर्यंत हजर होण्याचे आदेश दिले होते, परंतु त्या ठिकाणी त्या हजर झाल्या नाहीत. त्या पळून गेल्या असाव्यात असा दावा माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. आता या पूजा गेल्यात कुठे? पुन्हा एकदा फसवणूक करण्याचा त्यांचा डाव आहे का? या प्रश्नांना उधाण आलंय. UPSC ने जेव्हा त्यांच्यावर आरोप लावले तेव्हा त्यांच्या संबंधी फेक माहिती पसरून हे आरोप केले गेलेत असं त्यांचं म्हणणं होतं, पण सत्य समोर आता आलंय. यातच प्रशिक्षणार्थी I A S Pooja खेडकरला कार्मिक विभागाने नोटीस बजावली असून दोन ऑगस्ट पर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. जर दोन ऑगस्ट पर्यंत उत्तर मिळालं नाही तर त्यांच्यावर पुढील कारवाई केली जाणार आहे. आता पूजा खेडकर या पोलिसांचा फोन उचलणार का? त्या त्यांच्या घरच्यांच्या संपर्कात आहेत का? त्यांच्या बाबतीत आता नक्की काय कारवाई होणार याचे अपडेट्स पुढे येणारच आहेत. तोपर्यंत तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला आमच्या कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.